येवला बस स्थानकातील पेयजल स्रोत पूर्ववत करा, पॅन्थर सेनेची मागणी. पाणी हे माणसाच्या जीवनातील मूलभूत व जीवनावश्यक घटक असून येवला तालुक्याचे भाग्यविधाते नामदार भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून बस स्थानकाचे नूतनीकरण करण्यात आले. बस स्थानकातील भागात व बाहेरील बाजूस प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून जलकुंभ उभारण्यात आले आहे. एवढी सोय असून सुद्धा प्रवाशांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत असल्याने ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आगार व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. लाखो रुपये खर्च करून बांधलेले जलकुंभ शोभेचा स्तंभ म्हणून बांधलाय की काय, असा प्रश्न पॅन्थर सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आलाय. प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याच्या स्रोताची देखभाल, दुरुस्ती तसेच स्वच्छता करून पिण्याचे पाणी प्रवाशांना उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी पॅन्थर सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. तात्काळ प्रवाशांना मोफत पाणी उपलब्ध करून यापुढेही मार्च, एप्रिल, मे महिन्यातही प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची कमतरता पडणार नाही अशी व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा पॅन्थर सेनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. आगार व्यवस्थापन व नियोजनाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याने या गलथान कारभाराविरोधात आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडू नये, असेही यावेळी निवेदनात नमूद करण्यात आले.
महाराष्ट्रामधील अतिशय महत्त्वाच्या, दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे येवला बस स्थानक मागील बऱ्याच दिवसापासून या येवला बस स्थानकामध्ये प्रवाशांचे पाण्याविना अतोनात हाल होत आहे. प्रवाशांना अवाच्या सव्वा दराने पाणी विकत घेऊन पिवा लागत आहे आणि शासनामार्फत जी पाण्याची टाकी बांधण्यात आली होती बाजूला, त्या टाकी खूप दुरावस्था झाली असून आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन सांगितले आहे की लवकरात लवकर ही पेयजल पूर्ववत करा.
येवला शहर हे महाराष्ट्राच्या पटलावर मोठी ओळख असून येवला शहर हे मध्यवर्ती बस स्थानक म्हणून ओळखले जाते. या बस स्थानकातून नाशिक, मुंबई, औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या बसेस धावतात. या ठिकाणी प्रवासी उतरले असता या प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी सोय नाही, गैर झालेले आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या बस स्थानकाचा कायापालट झालेला आहे. या ठिकाणी प्रवाशांना पिण्यासाठी जलकुंभ बांधलेले आहे, पण हे जलकुंभ हे शोभेची वस्तू बनलेलं आहे. या जलकुंभामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. आत बस स्थानकाच्या आवारात पिण्यासाठी नळ काढलेले आहे. त्या नळाच्या ठिकाणी लोक गुटखा खाऊन थुंकतात, अस्वच्छता पसरलेली आहे.
प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लक्षात घेऊन तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी आगार प्रमुख हिरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पॅन्थर सेनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रवीण संसारे, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप, तालुका अध्यक्ष योगेश भाऊ पोळ, नितीन गरुड, भूषण पगारे, शरद झालटे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.